दोन वर्षापूर्वी एटापल्ली येथील तत्कालीन वादग्रस्त उपविभागीय दंडाधिकारी शुभम गुप्ता हे ठेकेदारांच्या कारवाईची धमकी देत लाखो रुपयांचा लाच मागणी करत असल्याची तक्रार देवराव होळी यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. दोन वर्षानंतर जागे झालेल्या प्रशासनाकडे अखेर चौकशीचे आदेश दिले आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील अनेक दुर्गम भागात आजही विकास पोहोचलेला नाही. कंत्राटदारांना नक्षलवाद्यांच्या दहशतीत रस्ते, आरोग्यासह पायाभूत सुविधेची कामे करावी लागतात. मात्र एटापल्लीचे तत्कालीन उपविभागीय दंडाधिकारी शुभम गुप्ता कंत्राटदारांना आपल्या पदाचा धाक दाखवून लाखोंच्या लाचेची मागणी करत होते. या संदर्भात कंत्राटदारांनी गडचिरोलीचे आमदार डॉक्टर होळी यांच्याकडे धाव घेत आपली व्यथा मांडली. त्या अनुषंगाने आमदार डॉक्टर होळी यांनी तेरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी शुभम गुप्ता यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानंतर तब्बल दोन वर्षांनी जागे झालेल्या प्रशासनाने मे महिन्यात महसूल विभागाकडे सदर तक्रार वर्ग केली. त्यानुसार Nagpur विभागाचे महसूल उपायुक्त यांनी गडचिरोली जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्र पाठवून या तक्रारीच्या अनुषंगानं सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहे. या प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना दोन वर्ष लागल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यानच्या काळात एटापल्ली येथून गुप्ता यांची धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली झाली. सध्या ते सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे तक्रारीच्या दोन वर्षानंतर जिल्हाधिकारी काय चौकशी करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.